आम्ही भोकरदन या शहरामध्ये एक ते दहा प्रभाग आणि वार्डामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेबांच्या माध्यमातून म्हणजे तुतारी चिन्हावर आमची पूर्ण तयारी झालेली आहे. टीका केली, मी बघितलं त्यांचे व्हॉट्सअपवर आणि मोबाईलवर, त्यांनी सांगितलं की चंद्रकांत दानवे म्हटले नाही ते, पण विरोधी पक्ष आणि समोरचा पक्ष हा त्यांची डिलिंग चालू आहे आणि डिलिंग चालू असल्यामुळं ते आज नाही तर उद्या बसून एकत्र होतील असं त्यांनी सांगितलेलं आहे. पण आमची खरोखर आहे की आमचं म्हणणं आहे की माननीय खासदार साहेब असतील आणि राजाभाऊ देशमुख साहेब असतील यांच्याशी चर्चा चालू आहे की महाविकास आघाडी केली पाहिजे आणि वरचं सीट हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेबाला सोडलं पाहिजे. आमच्याकडं तीन चार नगराध्यक्षाचे उमेदवार आहे, आम्ही चारीचे चारही उमेदवाराचे फॉर्म हे भरलेले आहे. त्यामुळं आणि खाली सगळ्या वार्डामध्ये आणि प्रभागामध्ये एक ते दहा पर्यंत पूर्ण फॉर्म आज आमचे सगळे भरून जातील.
स्वबळावर लढणार आहे का कसं आहे तुमचं?
जर महाविकास आघाडी केलीच तर महाविकास आघाडीला आम्ही आजही सामोरे सर्व या शहरातील सर्व अठरा पगड जाती धर्मातील समाज जनता ही महाविकास आघाडी करा, पण वरचा नगराध्यक्ष मात्र तुतारीला द्या असं सगळ्यांचं एक मत आल्यामुळं थोडंसं तिथं आम्ही अडून बसलेलो आहोत. आणि जनताही सुद्धा आमचे सन्माननीय नवीन होणारे नगरसेवक उमेदवार आणि या शहराला विकासासाठी पुढे नेणारे यांचंही म्हणणं आहे की तुतारी चिन्ह घ्या आणि यावेळेस आता तुतारी आपल्याला वाजवायची. काढून दिले आहे समाज वाईज, तर यामध्ये क्लिअर कट आहे वीस हजार नऊशे.
समाज. झाला तर वार्ड कोणत्या वार्डात किती समाज आहे आणि आपल्या बाजूला किती आहे आणि विरोधकाकडे किती आहे आणि भाजपकडे किती आहे.
काढा वाढ होईल.
आजची फाईट खरं म्हणजे तर भाजप आणि तुतारीमध्येच होणार अशी वाटू लागली आणि राष्ट्र काँग्रेसचा आमचे जे मित्रपक्ष आहे ते अडून बसल्यावर त्यांचा प्रयत्न चालू आहे की या राष्ट्रवादीचे नगरसेवक जे निश्चित करू लागले तर फोडाफाडीचं काम चालू आहे.
चालेल, बरोबर.
आज काही नाही,
वार्डात उमेदवार नाही अशी परिस्थिती झाली त्यांची.
उमेदवार नाही, उमेदवार नाही.
भोकरदन शहरामध्ये फेरफटका मारला असताना लोकांचा विचार असा आहे का प्रत्येक वार्डातून मी एक संपर्क दौरा असा मारलेला आहे, त्यामध्ये सर्व लोकांच्या तोंडातून तुतारी नगराध्यक्षासाठी तुतारी हा निवडून येणारा पक्ष आहे आणि तुतारीलाच लोक निवडून देणार आहे शंभर टक्के.
लक्ष्मण बोल. नाही नाही लक्ष्मण.
बरोबर.
सर दोनों तरफ से बोल दो, मेरे तुम्हारे तरफ.
परिषदेच्या निवडणुकीसाठी आज भोकरदन सर्व नागरिकांची एकच इच्छा आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट यांच्यासोबत राहायचा सर्व इथल्या मतदारांनी निश्चय केला. त्यामुळं आम्ही आघाडीचा प्रस्ताव मांडल्यावर सुद्धा इथं मोठ्या प्रमाणात मुस्लिम मतदार बांधवाची संख्या मोठी आहे आणि ज्याची संख्या मोठी त्यांना न्याय दिला पाहिजे म्हणून आमचे नेते आदरणीय चंद्रकांत अण्णा दानवे साहेब यांनी निर्णय घेतला की बाबा आघाडीही केली तर मुस्लिम समाजाला न्याय देण्यासाठी उमेदवारी देण्यात यावी, पण समोरून तशी काही प्रतिसाद न मिळाल्यामुळं आता स्वतंत्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी लढत आहे आणि निश्चित इथं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचाच नगराध्यक्ष आणि सत्ता येईल याची आम्हाला खात्री.
दोन हजार चोवीसमध्ये आम्ही पंचवीस सॉरी आम्ही सर्वप्रथम प्रयत्न केला की राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्रपक्ष जे काँग्रेस आहे त्यांची आघाडी व्हावी यासाठी आमचे नेते सन्माननीय चंद्रकांतजी दानवे साहेब यांनी खूप प्रयत्न केले, परंतु काँग्रेसवाल्यांना ही युती मान्य नव्हती.
पंचवीस.
त्यामुळे आता आमच्या नेत्यांनी असा निर्णय घेतला की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार तुतारी या निशाणीवर स्वतंत्र निवडणूक लढणार आहे. आणि यावेळेस सन्माननीय अण्णांनी जनतेच्या मनातील उमेदवार, जनतांना जनतेला हवा असणारा उमेदवार यावेळेस रिंगणात उतरवलेला आहे. मागच्या मागच्या वेळी ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या हातात सत्ता होती, परंतु पाच वर्षात कुठलाही विकास न केल्यामुळे यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीसाठी ही जमेची बाजू आहे आणि अण्णांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून संपूर्ण भोकरदन शहर नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची सत्ता आणायचं असं त्यांनी आपल्या मनात ठरवलं आहे आणि त्याप्रमाणे ते काम करतील. धन्यवाद.